नमस्कार मंडळी, तर आज बनवूया सोयाबीनपासून दूध. अगदी संपूर्ण सविस्तर रेसिपी इथं तुम्हाला मिळणार आहे. या बनवलेल्या दुधाचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते देखील तुम्हाला इथं कळेलच. तर त्यासाठी फक्त हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या दुधाचं महत्त्व आणि या दुधाचे फायदे आपल्या शरीरासाठी काय आहेत ते जाणून घ्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. इथं वजनी प्रमाणात 300 ग्राम सोयाबीन मी घेतलेली आहे आणि जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सोयाबीनचे दाणे हे अशा प्रकारे दिसतात. तर आता हे सोयाबीन आपण आधी स्वच्छ करून घ्यायची. 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर आपण या सोयाबीनला भिजत घालायचं आहे. तर पाणी इतपत घाला की व्यवस्थित ही सोयाबीन भिजली जाईल. तर मंडळी, इथं 10 ते 12 तास हे सफिशियंट आहे सोयाबीन फुलण्यासाठी, किंवा ओव्हरनाईट याला आपण भिजत घालून याला छान फुलवून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवायचं आणि जसे 10 ते 12 तास होतात तेव्हा चेक करायचं. तर जसे आता 12 तास झालेले आहे तेव्हा मी चेक केलं तर ही सोयाबीन छानपैकी फुलून आली आहे. आता पुढे आपल्याला या सोयाबीनला एका पसरट भांड्यात किंवा परातीत किंवा तगारीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यात अजून पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला या सोयाबीनची साल काढायची आहे. तर साल ही आरामात अशी रब केल्यावर निघते, काही तर जास्त मेहनत घेण्याचं काम नाही. तर काही वेळातच म्हणजे 5 ते 6 मिनटं मी असं हे व्यवस्थित सगळ्या सोयाबीनला रब करून घेतलं आणि तुम्ही बघू शकताय साल ही आरामात सुटलेली दिसते. पुढे भरपूर अशा पाण्याचा वापर करून आपण ही साल आता वेगळी करणार आहोत. तर भरपूर पाणी टाकून घ्यायचं आणि असं हलवत हलवत याची साल आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. तर आरामात बघा, तुम्ही बघू शकताय साल ही मोकळी मोकळी होते आणि निघते. तर याच पद्धतीने मी संपूर्ण सोयाबीनची साल काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी सोयाबीन आपल्याला आता तयार झालेली दिसत आहे. तर पुढे एक मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही सोयाबीन आपण टाकून घेऊ, म्हणजेच आता वाटून घेऊ. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालत हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आणि वाटताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे, त्यानुसारच हे वाटण तयार करा. तर अशा प्रकारे याची पेस्ट तयार झालेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये आपण ही पेस्ट काढून घेऊया. सोयाबीन वाटताना प्रत्येक वेळेस भरपूर पाण्याचा वापर केला तरी चालेल, कारण याची आपल्याला स्मूथ अशी पेस्ट हवी आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण सोयाबीन मी वाटून घेतलेली आहे आणि मिक्सर जारलाही बऱ्या प्रमाणात हे लागलेलं असतं, तर पाणी टाकायचं आणि हे काढून घ्यायचं. तर मंडळी, तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी अजून घट्ट आहे, याला आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी घालावं लागेल. तर पाणी किती प्रमाणात घालायचं, म्हणजे 300 ग्राम सोयाबीनसाठी इथं पाण्याचा वापर किती करावा, कसा करावा ते आपण बघूया. तर इथं तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर हा कप 240 mlचा असतो आणि जर तुमच्याकडे अशा प्रकारचा ग्लास असेल तर हा 300 mlचा ग्लास आहे. तर याच ग्लासाच्या मापाने आपण प्रमाण घेऊया, म्हणजे प्रत्येकाच्या घरात असा ग्लास असतोच, त्यामुळे तुम्हाला मोजमाप करायला काही एक जड जाणार नाही. तर साधारण 5 ग्लास पाणी यात मी घातलेलं आहे आणि जसं आपण मिक्सरमध्ये हे वाटत होतो तेव्हा देखील 2 ग्लास पाणी आपण वापरलेलं आहे, म्हणजे टोटल आपल्याला 7 ग्लास पाणी यासाठी लागलेलं आहे. तर अशा प्रकारे पातळ हे मिश्रण आपण करून घेतलं आणि आता गॅसवर ठेवून याला आपण शिजवून घेऊया. तर शिजवताना नेहमी कंटिन्यू हे हलवत राहायचं, सतत मिक्स करत राहायचं आणि वर जो फेस आलेला असतो त्याला देखील आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे सतत आपण हलवत हलवत आणि मध्ये मध्ये असा फेस कलेक्ट करत हे शिजवून घ्यायचं आहे जवळपास 7 ते 8 मिनटं. तर मंडळी, असं हे सोयाबीनपासून बनवलेलं दूध बनवायला तर सोपं आहेच, पण याचे आरोग्यासाठी काय फायदे आहेत ते देखील तुम्ही जाणून घ्या. तर या सोयाबीनमध्ये आधीच खूप प्रथिनं असतात, प्रोटीन असतात, त्यामुळे शरीराला एक ऊर्जा मिळते, त्यामुळे थकवा जाणवत नाही. भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्याने हाडांना मजबूती येते, बळकटी मिळते. तर असे बरेच काही फायदे आहेत ते आपण पुढे बघत राहू, पण त्याआधी आता आपण हे शिजवून घेतलेलं दूध आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी आधी मी एक चाळणी ठेवली आहे, त्यावर एक कॉटनचा कापड ठेवून आपण हे व्यवस्थित गाळून घेऊया. तर असं हे पौष्टिक दूध आपण नियमित आहारात जर घेतलं तर कोलेस्ट्रॉलची लेव्हल देखील यामुळे कमी होते. महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यास हे सहाय्यक आहे. डायबिटीज, ब्लड प्रेशर अशा आजारांमध्ये खूप फायदेशीर हे ठरते आणि नियमित जर आपण याचं सेवन केलं तर एक एनर्जी बूस्टर, एक इम्युनिटी बूस्टर म्हणून हे काम करतं. तर नक्की असं हे दूध तुम्ही बनवा. आणि ज्या व्यक्तींना गाई म्हशीचं दुधाची ॲलर्जी असते किंवा ते दूध त्यांना चालत नाही तेव्हा त्यांना हा एक छान विकल्प आहे. हे दूध नक्की त्यांनी घ्यावं. म्हणजेच काय तर घरातील लहान मुलांपासून वयोवृद्ध मंडळीपर्यंत हे दूध सगळ्यांना नक्कीच चालेल. तर इथं तुम्ही बघू शकताय आपण हे संपूर्ण दूध गाळून घेतलेलं आहे आणि कापडामध्ये जो सोयाबीनचा पल्प राहिलेला आहे त्याला देखील आपण व्यवस्थित पिळून यातलं जे राहिलेलं दूध आहे ते देखील व्यवस्थित काढून घेऊया. तर मंडळी, हे सध्या खूप गरम आहे, पण अगदी आरामात सावकाश आपण जर हे पिळत गेले तर याचं छान संपूर्ण दूध निघतं. आणि जसं हे संपूर्ण दूध निघालेलं असतं तेव्हा यात जो पल्प राहिलेला आहे त्याचं काय करायचं आणि शिवाय हे दूध आपण जे तयार केलेलं आहे हे कसं प्यायचं, तर हा जो पल्प आपण काढलेला आहे याला व्यवस्थित फॅनखाली सुकवून याची पावडर तयार होते. त्या पावडरचा वापर आपण रेग्युलर चपाती बनवताना करू शकतो, म्हणजे नियमित आपल्या आहारामध्ये प्रोटीनचा समावेश होईल. म्हणजे यातील काही एक वेस्ट न घालता याचा पुरेपूर वापर आपण करू शकतो. तर हे दूध चवीला थोडं वेगळं असतं, मान्य आहे, पण यात जर आपण थोडी साखर घालून हे पिलं तर अगदी चविष्ट हे दूध बनतं. शिवाय या दुधापासून कोणकोणते पदार्थ बनवता येतात ते आपण पुढच्या रेसिपीमध्ये बघूया. तर त्यासाठी पुढचा जो भाग राहील तो तुम्ही नक्की बघा आणि असं हेल्दी पौष्टिक दूध तुम्ही देखील घरी नक्की बनवा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये व सोबतच कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान पौष्टिक रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.